ट्रॅक्टर लावलाय तिकडं भरायला आणि बाया भाकरी लागल्या तर खायला. ह्या का भरायला लावलं तिकडं सोना माय भरायला. अगं भरायला लावलाय तिकडं ट्रॅक्टर. दिसायलंय का तुम्हाला? दिसायलंय हा? दिसायलंय का? दिसायलंय तिकडं ट्रॅक्टर भरायला लावलाय या. आणि खुशालच बाया भाकरी खाया बसल्या. तर पटत आहे का बायाला? हा बंद कर ना म्हणा ते गाणं बाबू. लागलं इकडं बाया भरायला. काय बाया भाकरी खायला तिकडं आहेत त्या. बघा उचल्याने तर आधीच कुठं पात भरले बोळी मध्ये आणि ह्या काय इथं लावलं ट्रॅक्टर भरायला आणि उचले गेले तिकडं उचलायला. आणि आम्ही दोघे जणीच आहेत बाया फक्त मोळ्या न्यायला या, आणि बाकीच्या बाया आहेत भाकरी खायला तिकडं त्या. काय पोरांनी तर भाकरी बी नाही तर खाल्ल्या, हे तसेच लागले तर भरायला. आय धराय तुझ्या टोपी फिरताम धरतोय टोपी. तात्या असं कसं अर्ध्या बाया तिकडं भाकरी खायला, तुम्ही भरायला लागला उपाशीच वाटाणे खाऊन <laughs> पोट भरतंय का वाटाण्यानं? तात्या तर वाटाणे खाऊन भ- बघा भरायला लागले तर आपण भाकरी खाऊन आलात. मी बी खाल्ली बरं का भाकर. <laughs> माय उचले म्हणते की लयच लागली बडबड करायला. तिकडं झाले की बायाच्या दोन दोन मोळ्या तू व्हिडिओ बनवायला लागलीस.
एकच चपाती तीन घासात खाल्ली.
बघा एकच चपाती तीन घासात खाल्ली जणू एक चपाती. <laughs> कसे सांगायला लागले तर एक चपाती तीन घासात खाल्ली म्हणून. चला माय एक चपाती तर आपलं पोट भरतंय माझं तर, आणि त्यांचं एक चपाती मध्ये तीन घासात खाऊन आले तर म्हणून भरायचं होतं म्हणून आले तर जणू. आता घ्यायला लागले तर पुढे तरी अर्ध वायर झाले आता, अर्ध वायर झाले आता घ्यायला लागले तिकडं ट्रॅक्टर लावायला लागले तर सगळा माल इकडं आहे. हे कुणी कुठं न कुणी कुठं बी जाऊ जाऊ बसले. इथं काय बसलेच नाहीत बाया येऊन. कुठं
माझ्याकडे लय निर्मळ आहे बसायचं झोपायसारखं जाऊन.
असं टाकणार आहे आंटी,
तुला विचारते तर पुन्हा म्हणते माणसाला.
मी असं टाकणार आहे आता हे.
सांग तरी जायला काय करायला काय नाही म्हणून.
<laughs>